ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
महाराष्ट्रातील राजकारणासोबतच आयुष कोमकर हत्या प्रकरण सध्या बहुचर्चित विषय बनलेला आहे. त्यामध्ये एक लेडी डॉनचा हात असल्याचा दावा केला जात आहे. तो नेमका मास्टरमाइंड कोण आहे ते पाहूयात. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय तिचा जागर न्यूज. पुण्यात आयुष कोमकर या तरुणाचा 5 सप्टेंबर रोजी खून झाल्याचे समोर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. या घटनेमागे टोळी युद्ध असल्याचा दाट संशय व्यक्त केला जात आहे. सोबतच माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खुनाचा सूड उगवण्यासाठी आयुषचा गोळ्या घालून संपवल्याचेही सांगितले आहे. दरम्यान आता याच सनसनाटी खून प्रकरणी पोलिसांनी आपल्या तपासाचा वेग वाढवला आहे. आता पोलिसांनी आंदेकर कुटुंबाभोवती आपला फासा आवळला असून या प्रकरणात आता याच कुटुंबातील दोन महिलांना ताब्यात घेण्यात आले. त्यामुळे आता आयुष कोमकरच्या हत्येमागे महिलांचाही समावेश आहे का, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी आंदेकर कुटुंबियावरचा फास आणखी आवळला आहे. पोलिसांनी वर्षभरापूर्वी हत्या झालेल्या वनराज आंदेकरची पत्नी सोनाली आंदेकर यांना ताब्यात घेतलं आहे. आयुष कोमकर हत्या प्रकरणामध्ये सोनाली आंदेकर यांचा देखील समावेश असल्याचा पोलिसांना दाट संशय आहे. त्यामुळेच पोलिसांनी ही कारवाई केली आहे. यासह पोलिसांनी आयुष कोमकर हत्या प्रकरणात आरोपी असलेला कृष्णा आंदेकर यांची पत्नी प्रियंका आंदेकर यांनाही ताब्यात घेतले. पोलिसांनी सोनाली आंदेकर आणि प्रियंका आंदेकर या दोघांनाही ताब्यात घेतलं आहे. पोलीस त्यांची कसून चौकशी करण्याची शक्यता आहे. आयुष कोमकर हत्या प्रकरणात या दोघांचाही संबंध असल्याचा पोलिसांना दाट संशय आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून या दोघांचीही चौकशी केली जाणार आहे.
बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज.